नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. दीपवाहिनीतर्फे तुम्हा सर्वांना महाशिवरात्री आणि जागतिक महिला दिनानिमित्ताने हार्दिक शुभेच्छा. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खेडमध्ये भक्तिमय वातावरणात महाशिवरात्री साजरी, दर्शनासाठी भाविकांची मंदिरामध्ये मोठी गर्दी. जागतिक महिला दिनानिमित्त खेडमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन. आमदार योगेश दादांनी घेतला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दापोली दौऱ्याच्या नियोजनाचा आढावा. आणि खासदार सुनील तटकरे ॲक्शन मोडवर, श्रीवर्धन मतदारसंघ तटकरेंच्या पाठीशी ठाम. आज खेडमध्ये विविध ठिकाणी महाशिवरात्री मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाली. महाशिवरात्रीनिमित्त अनेक भक्तांनी उपवास ठेवत भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करण्यासाठी मंदिरामध्ये गर्दी केली होती. खेडमधील क्षेत्रफळ नगर येथील स्वयंभू महादेव मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शंकर मंदिर तसेच खाम तळे येथील शंकर मंदिर या परिसरात रोषणाई आणि फुलांची आरास करत सजवण्यात आलं होतं. येथील प्रत्येक मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी तीर्थ आणि प्रसाद म्हणून उपवासाची खिचडी देण्यात आली. भाविकांनी भगवान शिवशंकराला पंचगव्याने अभिषेक करत शिवशंकराचे आवडते बेलाचे पान, धोत्रा तसेच पांढरी फुले वाहून महाशिवरात्री साजरी केली.
हे सुमारे 200 वर्षापूर्वीच असून स्वयंभू आहे. हे खांब तलाव ह्या नावाने हे प्रसिद्ध आहे इथं. तेव्हापासून आमचे पूर्वज माहेश्वरी समाजाचे याचा उत्सव त्यांनी सुरू केले आणि आता तो सुरू करून करून इतक्या मोठ्या प्रमाणात झाला आहे की आम्हाला सकाळी 7-7:30 वाजल्यापासून रात्री 12-1 वाजेपर्यंत प्रसादाचा कार्यक्रम चालतो आमचा. प्रसादाच्या कार्यक्रमात आमच्याकडं विशेषतः म्हणजे खिचडीचा प्रसाद असतो आणि लोक तो हौसेने आवर्जून हजर राहून प्रसाद घेत असतात. आमच्या मंडळाचे अध्यक्ष JP शेठ लड्डा आहेत, सेक्रेटरी गणेश गिल्डा आहेत आणि ते नुसते सेक्रेटरी नाहीत तर सर्व क्षेत्रातून सगळं काम करीत असतात. महिला मंडळाचा सर्वात जास्त सहभाग असतो. 2 दिवस आधीपासून सगळं साफसफाई करणं, झाडलोट करणं असा कार्यक्रम असतो.
आणि त्यामुळे हा कोणताही कार्यक्रम आम्ही यशस्वीरित्या पार पाडतो. वर्षात सर्वातून मोठे उत्सव दोन, एक महाशिवरात्र आणि एक त्रिपुरी पौर्णिमा आणि महेश नवमी हा एक मोठा एक उत्सव असतो. असे तीन उत्सव मोठे साजरे केले जातात. वर्षातून दोन वेळा आमच्या सगळे समाजबांधव इथे जेवायला, सगळेजण जेवायला असतात. महाप्रसाद असतो आमच्या समाजाचा. जागृत देवस्थान आहे आणि जागृत देवस्थान असल्यामुळे याची उपस्थिती 12 महिने असते. पुजारी कायमस्वरूपी आहे मंदिराला. लोकांचा सहभाग चांगला आहे, सहकार्य मिळतंय आणि त्यामुळे व्यवस्थितपणाने हे कार्यक्रम आम्ही पार पाडतो.
नमस्कार, मी संदीप शंकर चव्हाण, क्षेत्रपाळ नगरचा रहिवासी. आज गेली जवळजवळ 19 वर्षे आम्ही या ठिकाणी महाशिवरात्र उत्सव साजरा करतोय आणि आज बघा, आज तगायत महाशिवरात्र उत्सव आणि दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा आणि त्या अनुषंगाने आम्ही इथे महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करत आहोत. आम्ही हा प्रसाद कार्यक्रम जवळ 19 वर्षात करत असताना कोणत्या प्रकारचं अडीअडचणी, विघ्न येता निर्विघ्नपणे हा कार्यक्रम 2 दिवसा कार्यक्रम पार पाडत चाललेला आहे. आणि क्षेत्रपाळ मंदिर देवस्थान बघायला गेलं तर स्वयंभू क्षेत्रपाळ मंदिर आहे, देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. आणि या क्षेत्रपाळ का की आमच्या ह्या संपूर्ण ग्रामस्थांचं क्षेत्रपाळ आहे, संरक्षण करता आहे, म्हणून आम्ही त्या स्वयंभू क्षेत्रपाळ हे असं नाव दिलेलं आहे. आणि आजपर्यंत जे जे कार्यक्रम आम्ही इथे आयोजित करतो, शिमगा म्हणा, नवरात्रोत्सव म्हणा, इतर कोणते कार्यक्रम, हे कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडतात. आणि त्याही आजचं हे महाशिवरात्री उत्सव आमच्या सगळ्यात मोठा कार्यक्रम असतो आणि या दोन दिवस हा जो कार्यक्रम आहे उत्तम प्रकारे आजपर्यंत पार पडत आलेला आहे.
नमस्कार, मी तुषार सापटे, श्री क्षेत्रपाल ग्रामस्थ मित्र मंडळ व महिला मंडळ यांच्या वतीनं आज या ठिकाणी श्री स्वयंभू देवस्थान क्षेत्रपाल या ठिकाणी महाशिवरात्र उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. आज या ठिकाणी सकाळी अभिषेक व आरती संपन्न झालेली आहे. तसंच संध्याकाळी आज या ठिकाणी रत्नागिरी येथील नमन रवळनाथ रिमिक्स यांचा कार्यक्रम आज या ठिकाणी मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच उद्या दिनांक 9/3/2024 रोजी या ठिकाणी मंडळाच्या वतीनं श्री क्षेत्रपाल ग्रामस्थ मित्र मंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच सायंकाळी या ठिकाणी मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचा या ठिकाणी सर्व येणाऱ्या भाविकांना लाभ देण्यात येणार आहे.
सदरचा हा कार्यक्रम प्रथमच या ठिकाणी दीपवाहिनीकडून आम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून त्यांच्याकडून खेड शहराला दाखवण्याचा काम या ठिकाणी दीप वाहिनीने केलेलं आहे. त्यांचं आमच्या मंडळाच्या वतीनं आम्ही मनपूर्वक आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाशिवरात्रीच्या शुभदिनी ऐतिहासिक पुरातन संगम नदीवरील महादेवाच्या मंदिरामध्ये आमदार भरत गोगावले यांनी दर्शनाचा लाभ घेतला. मंदिराकडे येण्यासाठी प्रत्येक वर्षी भाविकांना धुळीच्या साम्राज्यातून यावं लागत होतं, मात्र आता पुढच्या वर्षापासून या धुळीच्या त्रासातून सुटका होणार असल्याचं आमदार भरत गोगावले यांनी सर्व शिवभक्तांना सांगितलं. मुख्य रस्त्यापासून मंदिरापर्यंत येणाऱ्या रस्त्यावरती 60 लाख रुपयांच्या निधीची मंजुरी मिळाली असून या कामाची सुरुवात देखील आता लवकरच करण्यात येईल. फक्त मंदिराकडे येणाऱ्या रस्त्यासाठी जागा मालकांनी जागा देणे गरजेचं असल्याचं देखील त्यांनी यावेळेस म्हटलं. तरी यावेळी मंदिर समितीच्या वतीने शाल आणि श्रीफळ देऊन आमदार भरत गोगावले यांचा सत्कार करण्यात आला. भारतात मुंबई येथे पहिला महिला दिन 8 मार्च 1943 रोजी साजरा करण्यात आला. आजच्या काळात जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा करताना दिसून येतो. खेड शहर शिवसेना महिला आघाडीतर्फे देखील जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत शिवसेना नेते रामदासभाई कदम, आमदार योगेशदादा कदम आणि त्यांच्या पत्नी श्रेयाताई कदम यांच्या प्रेरणेतून खेड येथील महिला भाजी विक्रेत्या यांचा सत्कार करण्यात आला. या भाजी विक्रेत्या महिला स्वतः आपल्या शेतात भाजी पिकवून त्यांची सकाळी लवकर शहरात येऊन विक्री करतात. अशा कष्टकरी महिलांची दखल घेत महिला दिनानिमित्ताने त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी महिला आघाडीच्या शहर संघटिका माधवी बुटाला, उपसंघटिका श्वेता पाटणे, माजी नगरसेविका अल्पिका पाटणे, सीमा वणकर, अरुणा पाटणे, दीप्ती तोडकरी, रश्मी सोनी, नूतन सावंत, स्वराली भुवड, लता मोरे, शिवदे जोगळे, कांबळे, चिंगळे तसेच अश्विनी वडके यांच्यासह महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
सर्व महिलांना माझा महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपले नेते आदरणीय रामदासभाई कदम, आमदार योगेशदादा कदम, त्यांच्या पत्नी सौ श्रेयाताई कदम यांच्या प्रेरणेने आम्ही आज सर्व भाजी विक्रेत्या महिलांचा पूर्ण फुलाची पाकळी देऊन सत्कार करीत आहोत.
खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीने जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी या महिलांनी एकत्र येत स्वतःला वेळ देत मनमुराद आनंद लुटला. आपल्या कला जोपासत झिम्मा फुगडीचे खेळ खेळत या ज्येष्ठ महिलांनी जागतिक महिला दिन साजरा केला.
8 मार्च रोजी माजी नगराध्यक्षा वैशाली कवळे यांच्या अध्यक्षतेखाली ज्येष्ठ नागरिक महिला सभासदांनी जागतिक महिला दिनानिमित्ताने ज्येष्ठ नागरिक संघामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बीना गांधी यांनी केलं. यानंतर काही महिलांनी जागतिक महिला दिनाचं महत्त्व व्यक्त करत बाईपण भारी देवा या गाण्यावरती डान्स, कोळी गीतावर डान्स, दिंडी असे विविध कार्यक्रम साजरे केले आणि सादर केले. यावेळी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य आणि आनंदाचे भाव दिसून येत होते. अल्पोपहार, चहापान आणि पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. सदर कार्यक्रमाला संतोष मेहता, प्रकाश गांधी आणि सर्व ज्येष्ठ नागरिक सहकारी बंधुवर्गाचं सहकार्य लाभलं.
दोन शब्द बोलणार आहे, तुम्ही घाबरू नका की आता, कारण सगळ्यांनी कार्यक्रमासाठी नटून थटून आलेले आहेत आणि त्यांना कार्यक्रमाची उत्सुकता आहे. त्यांच्या लहानपणी त्यांना भाग घ्यायला मिळाला असेलच, परंतु तरुण वयामध्ये आणि लग्न झाल्यावर मग मुलाबाळात गुंतल्यावरती त्यांना काही बाहेर पडायला मिळालं नाही. आता ज्येष्ठ नागरिक आल्यावर झाल्यावर जरा स्थैर्य आलं असेल, सुना आल्या असतील किंवा मुलं मोठी झाली असतील आणि त्यामुळे कधी नव्हे तो त्यांना कार्यक्रम करायचा आहे, त्यामुळे त्यांची उत्सुकता मी समजू शकते. मी फार काही बोलणार नाहीये, फक्त एवढंच सांगेन की 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करावा असा जो आदेश निघाला, तर आपल्या भारतीय संस्कृतीत वेद काळाच्या अगोदरपासूनही स्त्रियांना समान स्थान होतं. गार्गी, मैत्रेयी या सभेमध्ये विद्वत्तापूर्ण भाषणं करत असत आणि त्यांचे जे सहकारी असत, ते पुरुष अत्यंत ज्ञानी असत, त्यांचा ज्ञानामध्ये पराभव करत असत, शक्तीमध्ये नव्हे ज्ञानामध्ये त्यांचं म्हणणं खोडून काढत असत. तर भारतीय संस्कृतीमध्ये स्त्री पुरुष समानता किंवा स्त्रीला श्रेष्ठ मानणं हे फार पूर्वीपासून आहे. आता तो आदेश निघाला किंवा ठराव पास झाला आणि 8 मार्च आपण साजरे करतो, पण आता अगदी खरं बोला, आज 8 मार्च जागतिक महिला दिन सगळ्या पुरुषांना माहित आहे. इथे बसलेल्या कुणाच्या घरात नवऱ्याने, मुलाने, नातवाने आईला म्हटलं, आई तू आज अजिबात उठायचं नाही, तू खुर्चीत बसायचं आणि मी तुला चहा आणून देणार, मी तुला जेवण आणून देणार, मला नाही करता आलं तर मी बाजारातून मागवेन आणि तुला देईन. असं एक तरी घर आहे का आपल्याकडे की ज्यांनी म्हटलं आज महिला दिन आहे? बरं, नुसता भारतात असता तर मी म्हटलं असं नाही नाही आपले पुरुष खूप ज्ञानी आहेत, त्यांना भारतातलं काय माहित नाही, त्यांना परदेशचं सगळं माहीत असतं. तर परदेशचं सगळं माहीत असतं, मग जागतिक महिला दिनाच्या दिवशी एका तरी पुरुषाने, तर इथे पुरुष वर्ग बसलेले आहेत, त्यांनी तरी सकाळच आपल्या बायकोला एखादं गुलाब दिलं का, हे राणी तुझ्यासाठी? नाही. मग महिला दिन हा पुरुषांनी साजरा करावा असा आपण आज ठराव करूया. की महिला
खेड येथील इन्फिगो I care hospital येथे महिला दिनानिमित्ताने माजी नगराध्यक्षा वैशाली कवळे यांच्या मार्गदर्शनपर शिबिराचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कवळे मॅडम यांनी महिलांची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या याविषयी मार्गदर्शन केलं. तसेच या कार्यक्रमासाठी doctor Sadhana Dhariya, doctor Sanjeev Dhariya, doctor Rakesh Shetty, Sushant Panchal, Mhadalkar madam, Kulkarni madam, Ashwini Wadke यांच्यासह इन्फिगो I care हॉस्पिटलमधील सर्व कार्यकर्ते आणि कर्मचारी उपस्थित होते.
पण ज्या नाजूक स्त्रिया असत त्या हल्ला परतवू लावू शकत नसत किंवा त्यांचे जे टोळीमधले पुरुष असत ते मारले जात असत आणि मग त्या स्त्रियांनी काय करावं असा प्रश्न पडत असे. आणि निसर्ग नियमानुसार स्त्री आणि पुरुष यांच्यामधलं जे सामंजस्य असतं ते राहत नसे आणि मग स्त्रीवर अन्याय किंवा अत्याचार होत असत. आणि म्हणून मग समाज धुरीणाने असा निर्णय घेतला की नाही, स्त्रियांना आपण संरक्षित केलं पाहिजे. म्हणून मनुस्मृतीमध्ये तो श्लोक आला की न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती. हा श्लोक लोक त्याचा वेगळा अर्थ घेतात, पण तसा अर्थ नाही आहे की स्त्री स्वातंत्र्य मिळवू शकत नाही, म्हणजे स्त्रीचं हे रक्षण केलं गेलं पाहिजे असा त्या श्लोकाचा आशय आहे. आणि तिथपासून मग कुटुंब संस्था नंतर निर्माण झाली की कुटुंबामध्ये प्रमुख पुरुष झाला आणि स्त्री ही त्याची मदतनीस झाली. आणि मग हळूहळू जशी वर्ष सरत गेली तसं तसं पुरुषाकडे उच्च ठिकाणी नारीची पूजा केली जाते हे तेव्हा सांगितलेलं आहे. त्यानंतर वेदवाङ्मयामध्ये असंही सांगितलेलं आहे की काही महिला इतक्या अभ्यास करत असत, इतकं पांडित्य त्यांच्याकडे होतं, गार्गी, मैत्रेयी इत्यादी जर स्त्रियांची नावं घेतली तर इतकं पांडित्य त्यांच्याकडे होतं की सभेमध्ये त्या त्यांच्या बरोबरीच्या पुरुषांवर मात करत असत, म्हणजे त्या पुरुषांपेक्षा त्यांचं ज्ञान श्रेष्ठ ठरत असे. म्हणजे त्यावेळी स्त्रियांना फार मोठं म्हणजे पुरुषाच्या बरोबरीपेक्षा सुद्धा श्रेष्ठ मानलं जात होतं. नंतर मग मध्यंतरीच्या काळामध्ये हळूहळू हळूहळू बदल होत गेले. हे बदल अगदी 15व्या 14व्या 15व्या शतकापर्यंत होत गेले आणि ते बदल झाले त्याला सुद्धा कारणच आहे. त्याला काय कारण आहे तर तेव्हा टोळ्या म्हणून माणसं राहत असत, टोळ्या टोळ्या होऊन माणसं राहत असत आणि एक टोळी येऊन दुसऱ्या टोळीवर.
खेड तालुक्यातील आंबवली गावातील राजश्री तुकाराम यादव यांना जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून तालुका कृषी अधिकारी कार्यालय खेड यांच्यामार्फत कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं आणि गौरव करण्यात आला. यावेळी आंबवली गावात 6000 झाडे लावली आणि ती जगवली यासाठी त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यामुळे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राजश्री यादव यांचा नारी शक्ती पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला होता. त्यांच्या या सत्काराबाबत त्यांचे सर्वत्र आता कौतुक आणि अभिनंदन करण्यात येत आहे.
9 मार्च रोजी दापोली येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा आयोजित करण्यात आली आहे आणि त्याच अनुषंगाने सभेच्या ठिकाणी दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी भेट देत तेथील आढावा घेत पाहणी केली आणि नियोजनाच्या संदर्भात सूचना देखील केल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शनिवारी 9 मार्च रोजी दापोली दौऱ्यावर येत असून त्यांच्या संपूर्ण जाहीर सभेचा आढावा आमदार योगेशदादा कदम यांनी घेत अधिकाऱ्यांना सूचना देखील केल्या. खेडखोंडे जोगळेवाडी येथे विठ्ठल रखुमाई मंदिराच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा आयोजित करण्यात आलाय. 6 मार्च पासून या अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली असून शनिवारी 9 मार्च रोजी सकाळी 11 वाजता काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाचा समारोप होईल. तरी सर्व भाविकांनी या ज्ञानयज्ञाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन मंडळातर्फे करण्यात आलं.
श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, खोंडे जोगळेवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. या मंदिर स्थापना 18/2/2012 रोजी स्थापन झाली. आणि ती पहिल्या वर्षापासून आजपर्यंत सप्ताह वार्षिक सप्ताह होतो 3 दिवसाचा. त्या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये सकाळचा काकडा हरिपाठ, संध्याकाळी कीर्तन, असं 3 दिवस कार्यक्रम चालतात. शेवट समारोपाच्या दिवशी महाप्रसाद असतो, सत्यनारायणाची पूजा असते. असा नित्यम कार्यक्रम चालला. आणि यंदाचा हा 12वा वर्धापन दिन तपपूर्ती सोहळा, म्हणजे एक तप झाला आमच्या ह्या मंदिराचा.
रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांचा लोकसभेच्या उमेदवारीचा प्रश्न मिटल्यानंतर आता तटकरे स्वतः ॲक्शन मोडवर उतरले आहेत. तटकरे यांचा बालेकिल्ला असलेल्या श्रीवर्धन मतदारसंघात विकास कामांच्या जोरावर आजही सुनील तटकरे यांच्या पाठीशी ठामपणे हा मतदारसंघ उभा दिसून येतोय. नुकत्याच श्रीवर्धन येथील बोर्ली भरतखोल परिसरात खासदार तटकरे यांच्या हस्ते अनेक विकास कामांचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी त्यांच्यासोबत अदिती तटकरे देखील उपस्थित होत्या. या प्रसंगी अनेक कार्यकर्त्यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या विकास कामाच्या जोरावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होते. मी आपल्या मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो. आपल्याला शब्द देतो, मंदिराचं काम होईल. अंतर्गत रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण बोललात, कामं कधी संपत नसतात. हे झालं तरी ज्यावेळेला मी परत उघडायला येईल त्याला पुन्हा काहीतरी गावाचं काम मागितलं जाईल, कारण ह्या कामाची रूपरेषा ही अबाधितपणे त्या ठिकाणी होत असते. आणि शेवटी काम कोणाकडे मागितलं जातं? जो काम करतो त्याच्याकडे. जो काम करतच नाही त्याच्याकडे मागून काही उपयोग होत नाही. 15 वर्ष तुम्ही सर्वांनी मिळून 25-30 वर्ष अनुभवलेलं आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. लोकसभा निवडणूक तोंडावर असताना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांनी भाजपाला खडे बोल सुनावले. यावर प्रत्युत्तर देत रायगडमधील भाजपाचे जिल्हा युवक अध्यक्ष निलेश थोरे यांनी रामदासभाई कदम यांच्यावरती आता टीका केली आहे. भाजपाने कोकणात अनेक विकास कामे केली तरी सुद्धा अशा प्रकारे टीका होत असेल तर ते आम्ही कदापि सहन होऊ देणार नाही, अशी प्रतिक्रिया यावेळेस त्यांनी व्यक्त केली आहे.
रामदासभाई कदम हे महाराष्ट्रात असणाऱ्या महायुतीचे एक वरिष्ठ आणि ज्येष्ठ नेते आहेत. खरं तर जेव्हा भाईंनी उबाठा गटाची साथ सोडून एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत सामील झाले त्यावेळेस देखील त्यांनी आपल्या मुलावर अन्याय होतोय आणि आमचा केसाने गळा कापला जातोय असे आरोप करून त्यांनी शिंदे साहेबांच्या शिवसेनेत ते सामील झाले आणि त्यानंतर आज सुद्धा ते भारतीय जनता पक्षावर अशा प्रकारचे आरोप जर करत असतील तर ते भाईंसारख्या ज्येष्ठ नेत्याला शोभनीय नक्कीच नाही असं त्या ठिकाणी आम्हाला वाटतं. आणि खरं तर आज संपूर्ण कोकणामध्ये नामदार रवींद्रजी चव्हाण साहेबांनी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, त्याचप्रमाणे केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब असतील, त्याचप्रमाणे महायुतीचे आमदार सन्माननीय योगेशदादा कदम या सगळ्यांच्या सहकार्याने आणि मदतीने कोट्यवधी रुपयांची विकास कामे कोकणामध्ये केलेली आहेत आणि तेवढेच हजारो कोटी रुपयांची विकास कामे प्रस्तावित आहेत. त्यामुळे असा विकसनशील दृष्टिकोन असणाऱ्या नेत्यावर आपण कोणत्या पातळीवर जाऊन टीका करतोय याचा भान महायुतीतल्या प्रत्येक घटकांनी किंवा प्रत्येक नेत्यांनी ठेवावं असं त्या ठिकाणी आम्हाला वाटतं. आणि एक सर्वसामान्य भाजपा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आमची स्पष्ट भूमिका अशी असेल की आमच्या नेत्यावर यापुढे मग ते महायुतीतले असतील किंवा महाआघाडीतले असतील, कोणत्याही नेत्यांनी अशा प्रकारची केलेली टीका यापुढे भारतीय जनता पक्षाचा कोणताही कार्यकर्ता नक्कीच सहन करणार नाही.
7 मार्च रोजी खेडमधील भरणे नाका येथील आडे गुरुजी मार्ग येथे आग लागल्याची घटना घडली. सदर परिसरातील आंब्याच्या बागेला आग लागल्याचे कळताच खेड नगर परिषद अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांनी त्वरित धाव घेत आग विझवत मोठी हानी होण्यापासून वाचवले. खेड नगर परिषद अग्निशमन विभागातील फायरमन श्याम देवळेकर, फायरमन दीपक देवळेकर, वाहन चालक गजानन जाधव, सहाय्यक फायरमन जयेश पवार यांना आग विझवण्यात यश आलं.